माढ्याच्या कुर्डू गावातील मुरुम उपसा प्रकरणात कुर्डू गावच्या सरपंच कुंताबाई अंबादास चोपडे व ग्रामसेवक मोहन धोंडीराम पवार या दोघांविरोधात अखेर मुरुम चोरीचा गुन्हा कुर्डुवाडी पोलिसात दाखल झालाय. तहसीलदारांची परवानगी न घेता अर्धा एकर क्षेत्रातील एकशे वीस ब्रास बहात्तर हजारांच्या किमतीचा अवैधरित्या मुरुम उपसा करून मुरुमाची चोरी केल्याचा गुन्हा दाखल झालाय. गावच्या तलाठी प्रीती शिंदे यांनी कुर्डुवाडी पोलिसात तक्रार दिल्यानुसार सरपंच आणि ग्रामसेवक या दोघांनी संगनमत करून मुरुम उपसा केल्याच्या गुन्ह्याची नोंद झाली आहे. माढा महसूल प्रशासनानं दाखल केलेल्या मुरुम चोरीच्या तक्रारीवरून तहसीलदारांची अथवा कसली शासकीय परवानगी न घेता अवैधरित्या मुरुम उपसा झालाय. त्यामुळं कारवाई रोखण्यासाठीच डीवायएसपी अंजना कृष्णन यांना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी फोन केलेला हे अधोरेखितच झालं आहे. रस्ता करण्यासाठी गावकऱ्यांना मुरुम लागत होता, मात्र उपसा केलेला हा मुरुम अवैधरित्याच परवाना न घेता उत्खनन केलेला होता, हे अंतिमरित्या दाखल झालेल्या पोलीस तक्रारीवरून स्पष्ट झालंय. कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात गावच्या तलाठी प्रीती प्रकाश शिंदे यांनी तक्रार दाखल केल्यानुसार दादाराव गोरख माने यांची शेती गट नंबर पाचशे पंच्याहत्तर एक मधील शून्य पूर्णांक वीस आर जमिनीमधील अंदाजे एकशे वीस ब्रास मुरुम रक्कम बहात्तर हजार रुपये किमतीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींनी संगनमत करून तहसीलदार माढा यांची कोणतीही परवानगी न घेता पर्यावरणाचा ऱ्हास करून मौजे कुर्डू शेती गट नंबर पाचशे पंच्याहत्तर एक मधील शेतकरी श्री दादाराव गोरख माने यांच्या मालकीचे वीस पूर्णांक वीस आर जमिनीमधील अंदाजे एकशे वीस ब्रास मुरुम प्रतिब्रास सहाशे रुपये प्रमाणे एकूण बहात्तर हजार रुपयांचा मुरुम अवैधरित्या उत्खनन करून चोरी केल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.